आमचा मला असू दे, आमची कंपनी आमच्या ह्याच्यातच असू दे, तुम्हाला तुमची आम्ही माती
पिकांचं जीवन त्याच्यामुळेच आहे ना.
कंटिन्युअस मल्टीप्लायर वापरल्याचा एक चांगला नमुना तुम्हाला इथं बघायला मिळेल. फक्त 6 इंच आपण काढलेला आहे. अगदी तुम्ही खड्डा बघा, या हातातली माती बघा आणि गांडूळ टाकला का तुम्ही?
इकडनं ऊन पडू दे.
एक मिनिट.
आहेत आहेत आहेत
मोठं
आहेत, छोटे छोटे दिसतात. मग ते खुरपच लागायचं त्याला असं.
नाही नाही, ते काय होत नाही सोडा. तर तिथं चक्र आहे, त्याच्यामुळे ते काम करणार.
ते आहेत की, आहेत की.
धरा, माती घ्या.
हां,
बस बस झालं.
ठीक आहे.
सर हे बघा, फक्त 2 मिनिटं सर, 1 मिनिट लक्ष द्या. हो का, मी नुसतं हे बोर्ड लावतोय काय
हम्म.
बोटानं
नाही नाही, लक्षात बघितलं बघितलं, मी एवढ्या प्रकारचे बघितलं, <laughs> लक्षात येते हे टाकलं.
सर?
किती खाली
बघा
होय, किती चालले
हे
अजून मी काय
अजून
बघा गांडूळ
करतोय,
नुसतं
दिसायला लागला.
कुठं आहे?
बोटानं चाललंय.
गांडूळा काढा, हे बघा इथं आहे, काढा तिथला.
हा
हो का,
हां, हे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा मित्र बघा गांडूळ.
किती आहेत सर बघा.
क्वांटिटी बघा किती खोलावरती नेले एवढंही बघा, तुमच्या लक्षात येईल. मल्टीप्लायर कशासाठी वापरायचं त्याचा हा एक लाईव्ह डेमो घ्या तुम्हाला. येस, ओके. हे बघा इथे खाली पण आहे.
चला इकडून इकडून घ्या तुम्ही, म्हणजे ते येईल व्यवस्थित.
सर हे बघा सर, हो का बघा,
अंधार पडतो तो तुमचाच अंधार पडतो. हां, अजूनही चाललंय खाली.
बोटानी माती उकरली तरी पण जाते खाली.
फक्त माती, नुसतं एक बोट लावतोय मी, बाकी काही सुद्धा करत नाही.
Thank you, thank you Sujit sir.
हां, त्याला घाला खाली.
नाही जाते ते खाली वापस.
ते जातेच, पण आता ऊन वाढलं, ऊन लागायला लागले हो.
अहो त्याचं कामच आहे ते.
मला जास्त काळजी त्याची, होय की नाही?
हो हो हो, त्यांना उष्णता नको असतं, बरोबर आहे.
मला जास्त काळजी त्याची.
आज ह्या परिस्थितीमध्ये का नाही,
चंद्रकांत सुखटणकर, आज आपण एका प्लॉटला व्हिजिट करतोय. बघा, हा अजून आपल्याला लक्षात येईल.
तुम्हाला सांगतो, फुल शेती म्हणजे जी काय गोष्ट आहे, तुम्हाला आज मार्केटला तुम्ही बघत असाल किंवा काय, जवळपास 80 ते 90 किंवा 100% म्हणलं तर केमिकलशिवाय काम करतो.
माझ्या पायाकडे बघा साहेब, पाय बघा, बोधावरती पाय ठेवल्या ठेवल्या
पूर्णपणे केमिकल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आपण फक्त 20% आजच्या शेजार रासायनिक करतो, बाकीचं जे काय आहे ते सगळं ऑल सगळं कुठलं पण क्रॉप असू दे, आपण कन्सल्टन्सी घेतो, काय असेल ते कोणाला काय कुठली पण गोष्ट.
पाय जातोय खाली. किती भुसभुशीत जमीन आहे बघा. आता पाय तर किती रुतलाय बघा तुम्ही.
याला युरिया पण वापरतो.
बघा इथं नवीन बोधावरती चालतोय, इथं कुठेही पाऊल नाही आहे. इथं आता बघा माझे पावलं, फक्त मी रँडम चालत येतोय. बघा हे माझी पावलं बघा. चंद्रकांत सुखटणकर Agroexpert host.
जरा भरपूर तोडा.
बघा मल्टीप्लायर वापरल्यामुळे जमिनीमध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये, आणखीन एक दाखवतो बघा, पूर्णपणे फक्त रँडम चालतोय.
दिसत आहेत पावलं बघा. हे माती भुसभुशीत होते आणि लाईव्ह तर तुम्हाला दाखवलं, 6 इंच पण नाही, किती गांडूळ ॲक्टिवेट आहेत बघा तिथं. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Agroexpert chandu आपल्याच मित्राचा प्लॉट आहे, जबरदस्त नियमित वापराचा हा प्लॉट आहे, जेणेकरून तुम्हाला अतिशय मोठी खात्री मिळेल. आता ह्याच्यासारखं प्रमाणपत्र कुठलं नाही आहे की जिथं आपल्याला डायरेक्ट लाईव्ह गांडूळ आपण काढलेला आहे 6 इंचावरती आणि बोटानं पण जमीन आज खोदली जाते. तर करा विचार मित्रांनो, घ्या मल्टीप्लायर. Thank you.